भरला साला. हा?
का दुखणार?
साला पुरा दाबू दाबू मारला का साले ना. पण मी मग म्हणतो बाबराव भाऊ, सारा मार खावा पण साला बाईच्या हातचा मार नाही खावा.
हो. नाही रे बाबा, याच्यानंतर तर बाईच्या वाट्याही जावाचा नाही.
पण साला मी का म्हणतो बाबराव भाऊ, ती बाई होगा चेटकी होगा,
हा. अरे पक्की लावडी नसती
साला दाबू दाबू मारला.
ये बाबा.
बरं मी का म्हणतो, आता पुरा दुखणा भरला तर तुझ्याकडे 10-20 रुपये आहेत का?
हा. हो. कोटचा माझा कुर्ता नाही, माझे कपडे नाही, माझ्याकडे हा.
हो साला कशी वाचा करतो मग आता कसा करावा लागेल?
तुझ्याकडे असतील तर पाय.
का करतोस बाबूराव भाऊ, नाही तर मी का तुझे मागलो असतो का? मग आता कसं करावं म्हणतोस?
एक आयडिया
एक आयडिया कशी?
आहे.
पागल झाला का बे?
पागल झाला का म्हणजे? आता कसा करून दे मग?
अबे हट! हा सुदाम शेठ जिवंत राहील, मरण नाही अजिबात.
अरे पण मरेल आहे म्हणजे? अरे आपल्याला आता पैसे पाहिजेत ना, ऍक्टिंग करावं लागेल का नाही?
हा, पैसे पाहिजेत तर मग हा ऍक्टिंग करायची. मग तू मर.
मी मरू?
हा मर, मग मी भीक मागतो.
बरं मी मरू. बरं, पण मी कसा मरू का? माझ्या नाही जमाचा ना.
तुझ्या नाही जमा म्हणजे तुला ऍक्टिंगच नाही आहे.
हा मला नाही जमायचं.
अबे माझी ऍक्टिंग नाही पाहिलंस तू. साला एक काळ गाजवलो, साला एक पौवा चढवलो का लोक म्हणे बापरे म्हणे का दुर्योधनाची भूमिका म्हणे. दुसरा पौवा चढवलो, साला रामाचा रोल करणारी जी फाटून जाय ना बाण ठेवून पडत सुट. आणि एक बंपर चढवलो का 3 दिवस उठतच नव्हतं.
असं
कमी समजलं का?
नाही मग मर न तर
नाही तू मर पहिले, मर.
मी मरू? मेलो पाय,
आता सीधा पडला
मेलो.
मर. काय बाईच्या आजच्या लाता खाल्लो म्हणून मग सांगावाच्या नाही कोणाले.
नाही नाही
हा हा मर.
मेलो.
मेला मेलास पाय, नाही तर त्या डुबक्याच्या वासन मरून जाशील. 8 दिवस झाला धुतला नाही तो. मेला का माझा बाबूराव भाऊ मेला, बाईच्या हातच्या लाता खाऊ खाऊ मेला. हो का मर म्हणलो ना,
बाबा तूच तर म्हणलास ना बाईच्या हातच्या लाता खाऊन मेला म्हणून सांगायचं नाही म्हणून.
असं म्हणलो का मी?
मग नाही नाही, मग तो तसा म्हणा तू मग मग तुला जमे तू फालतू तू आपला पितळ उघडा करून टाक.
मी म्हणलो ठीक आहे, मी मरतो घे. ठीक आहे, मी मरतो घे.
इकडे कुठे येते ती? तिकडं
हा,
चांगल्या जागेवर मर ना.
मरू मरू का?
हा, मर मर मर.
काय मरत आहो, मरत आहो.
हा? तसा सांग.
धडपडू नको अजिबात, काही हलवू बिलवू नको, तुले सवय आहे हलवा. बरं बरं. मेला माझा सुदाम भाऊ मेला, मेला माझा सुदाम भाऊ मेला. चांगला मटण खाईन म्हणे, पण कोणती मटण मटण खाईन म्हणे, खालून एक दिवस मटण.
कवा मटण चारला बे मला? रांड्या त्याला अंडे नाही चारला, मटन मटन म्हणून मटन कवा चारलास का तुला?
अरे तू मरला का?
मरतो काय?
पाय कोणीतरी येत आहेत पाय, मर अजिबात उठू नको.
हो.
हो.
हा.
मेला माझा सुदाम भाऊ मेला, मेला माझा सुदाम भाऊ मेला,
हॅलो हॅलो,
मेला माझा सुदाम भाऊ मेला. बरं झाले पैसे द्यायचे.
काय झालं?
माझा भाऊ मेला.
मेला तर मी त्याला मी काय करू?
म्हणजे माझ्याकडे काही रुपया नसे, पैसा नसे, अन्ना नसे, काही नसे, टिकली नाही, टाकली नाही, काही नाही.
अरे हो बाबा, एवढा बडबड बडबड बोलतोय तर मेला तर त्याला मी काय करू? काय करायचं त्याला?
त्याला गाळाचा आहे,
याला घालायचं आहे, त्यासाठी पैसा लागते का?
पैसा लागते ना, कपडे लत्ते घ्यावा लागते,
पैसा लागते. हा म्हणजे हा आता कळलं मला.
बांबू बिंबू घ्यावा लागते.
म्हणजे ही बॉडी आता तुला रिक्षाला घरी न्यायची आहे.
हो, रिक्षाला पैसा लागते.
रिक्षाला पैसा लागते. मेला.
मेला जी मेला, मेला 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 माझा तुझा भाऊ मेला.
हे घे 20 रुपये.
कृष्ण नाही होत.
हे घे
अजून 40च झाले ना.
आणखीन पुन्हा राहू दे.
अजी रिक्षा वगैरे करता.
जा रिक्षा कर आणि इथं सोंग नाही करायची तर रस्त्यावर.
हो नाही, सोंग नाही जी, मेला जी मेला.
सोंग नाही ना? मेला ते पैसे घे आणि घेऊन जा त्याला.
हो जी, मेला माझा सुदाम भाऊ मेला.
भाऊ इथं कुणाचा आवाज आला होता का?
अजी नाही तर
नाही, मला आवाज आल्यासारखा वाटला.
हो, याची आत्मा असेल.
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
हो हो. मेला माझा, मेला माझा.
तू का हा कुठं गेला माझा बाबा?
अरे सुदाम मामा, काय हालत केली ती, कशासाठी एवढे मोठे सोंग? किती दिवसाची भेट, पहिल्यांदा भेट झाली आणि हे सोंग नाही सुटले का मामा तुझे?
का करतेस भाषा,
हा? काय झालं?
खिशात एक रुपया नाही.
हा.
साला त्या बाईनं कसा दाबू दाबू मारलं का, मोठा दुखना भरला.
अरे बाबा.
तेच त्या साल्या पैसे मागावले त्या चंद्याच्या घरी गेलो होतो. ते ती साला ते चंद्याची मावशी होती, मस्त नाचली साली ना, नाचून नाचून अंधनेला का हा मस्त धुनकवलं का, पुरा दुखना भरला.
मामा, मामा, अरे बाबा, या वयामध्ये तुम्ही असे बायाच्या नादी लागता, हा?
हा
दारू पिता, हे जीवन उद्ध्वस्त होते. मग ते बाई तुम्हाला धुनकवल नाही तर काय करणार?
भाषा आता ते बुडपणा थोडासा तेव्हा तोल गेला होता.
हा, तोल गेला ना, तसा आता बुडपणात तोलला गेला पाहिजे मामा. आठव आठव, तुला मी काय आयडिया देतो.
ठीक आहे भाषा. भाषा मी काय बोलतो,
काय पैसे 20 रुपये कशाला?
10-20
20 रुपये पहिल्या वेळेत 10 रुपये मागितलास, आता 20 रुपये मागतेस. 500.
भाषा 500 जमला का?
आता एक काम करायचं, आठवतात तुला ते दिवस? आपली रंजना,
हा माझी भाची.
हा रंजना भाची, रंजना भाची. अरे बाबा, ती आता श्रीमंत झाली. हा, बाप्पासाहेब कुलकर्णी आहे ना राहुल, त्याच्या वाड्यात गेली.
हा
त्या राहुलची पत्नी झाली, मोठ्या घरची सून झाली तुझी भाची. आता असे दिवस भोगायचे नाही, असे रस्त्यावर भीक मागायची नाही.
नाही भाषा.
तू आता एक काम करायचं, तू आता रंजनाकडे जा, तिकिटाचे पैसे दिले ना, बसचे पैसे दिले ना, आणि रंजना सोबत जाऊन सुखानं संसार कर.
हा हा भाषा ठीक आहे भाषा, आता जातो भाषा. भाषा त्या सालीले नाही का सोडावायचा नाही,
हा, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही, रंजना भाची आहे ना, जा तू रंजना.
तिले चांगला धुमकू भाषा.
आता हा माझा वजीर त्या लंकेत प्रवेश करणार माझा घोडा म्हणून अगदी टप टप टप. आता माझा वजीर तिथपर्यंत पोहोचलाच आहे. आता बघ, हा सुद्धा मामा त्या घरामध्ये जाऊन कशी आग लावतोय ते. आता बघ म्हणावं, अरे राजा बनेगा रंक, रंक बनेगा राम. आता मी राजा आणि ते भिकारी.
बरा, ज्याची नियत आहे मोठी खरा.